नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar या यूट्यूब चॅनलला, जिथे आपण संत्र्याच्या मृगबहार आणि आंबेबहार याची माहिती घेत असतो आणि संपूर्ण नियोजन घेतो. तर इथे तुम्ही बाग बघू शकता, संत्रा बाग हार्वेस्ट झालेला आहे, मृगबहार होता याच्यामध्ये. या बागेचा व्हिडिओ तुम्ही मागील दोन तीन व्हिडिओ पाहिलेले आहे, जिथे आपण सांगितलं होतं की हा सत्तावीस लाख पन्नास हजाराला आपण उक्ता दिला आहे आणि इथे आपल्याला हार्वेस्टिंगला व्यापाऱ्याला तीस गाड्या म्हणजे आपण म्हणू शकतो की साठ टन, साठ ते पासष्ट टन माल हार्वेस्ट झाला आहे आणि सहाशे ते सहाशे पन्नास झाडा काहीतरी आहे. आणि इथे आता शेणखत टाकण्याचं काम चालू आहे. हे शेणखत त्यांनी शेतकऱ्यांनी पंधरा दिवसाआधी टाकून ठेवलं होतं. आता बऱ्यापैकी कुजलं आहे, थोडं आहे कच्चं काही, तर ते टाकल्यानंतर वाळून जाईल, कारण आपण पातळ टाकतो. आता शेणखत टाकण्याची पद्धत इथे शेतकऱ्यांनी बघा एकदम मस्त पद्धत केली आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी त्याचं अशा पद्धतीने शेणखत टाकावं. आता हे जे नाळी आहे ह्याच्यामध्ये जाणार यांचे तीन ते चार घमिले, ह्याच्यामध्ये एक आणि पलीकडच्यामध्ये एक, इकडे परत तेच तीन ते चार घमिले, म्हणजे एक जवळपास आठ घमिले एका झाडाला बसते. अशा झाडाला तुम्ही झाड बघू शकता. आपल्याला असं वाटतं ह्या झाडाला दोन तीन घमिले लय झाले, पण आठ जर घमिले दिले तर त्या झाड पुढच्या वर्षी परत आपल्याला तेवढंच उत्पन्न द्यायला तयार होते. अशा प्रकारे आता ह्या झाडांनी इथे साठ ते पासष्ट टन माल काढला आणि तरी पण झाडांची पालं बघा, थोडा नॉर्मल सुकावा आहे, पण डोळ्यांची कंडिशन, त्याच्यामध्ये स्टोरेज हे बऱ्यापैकी चांगलं आहे. की कशामुळं आहे की आपण तिथे डिसेंबरपासून नियोजन करतो आहे कशाचं की स्टोरेजचं. आणि आता शेणखत कसं टाकलं आहे ते पण आपण बघूया. तर अशा प्रकारे बघा शेणखत टाकून झालेलं आहे इथे. हे बघा, याचा फायदा काय होणार, चारी बाजूच्या ज्या मुळ्या वाढणार ह्या शेणखताच्या मातीमध्ये वाढणार, म्हणजे शेणखतापासून जी माती तयार होईल सुपीक माती त्याच्यामध्ये वाढणार, त्याच्यामधून न्यूट्रिशन अपटेक खूप चांगलं होते. दुसरं म्हणजे जीवाणूंची संख्या तिथे खूप चांगली वाढते आणि आपलं झाड दगावत नाही किंवा कुठल्याही बुरशीजन्य रोगाला बळी पडत नाही. अशा प्रकारे इथे शेणखत टाकणं चालू चालू आहे. आणि असंच शेणखत जर तुम्हीही टाकलं, थोडी मेहनत आहे याच्यामध्ये, आडोबा ट्रॅक्टरने चर मारायची आणि ती माती परत एक तर ढकलायची किंवा मग एक रोटा मारायचा हलकासा, ती सगळं मिक्स होऊन जाते. अशा प्रकारे ज्यांना शेणखत टाकायचं असेल, टाकायचं राहिलं असेल तर अशा प्रकारे टाका, म्हणजे सर्व बाजूनी त्याला शेणखत मिळेल आणि तुमची जमीन सर्व बाजूनी सुपीक होईल. आता हे झाडं तुम्ही बघताय थोडे कोमामध्ये दिसते, पण माल त्याने तेवढाच काढलेला आहे. एका झाडाने तीन तीन चार चार कॅरेट माल काढला आहे. ओव्हरलोड माल होता. माल जर याचा बघायचा असेल तर मागच्या दहा बारा व्हिडिओच्या आधी किंवा मागच्या दीड महिन्याआधी एक व्हिडिओ असेल ते तुम्हाला सापडून जाईल, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता किंवा लिंकमध्ये मी हे डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकून देईल, ते बघू शकता. चला, धन्यवाद.